अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर यांना मिळाला वाकड परिसरातील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर यांचा आज वाकड परिसरामध्ये प्रचार दौरा पार पडला. प्रचार दौरा निमित्ताने भाऊसाहेब भोईर यांनी वाकड परिसरातील सोसायटीमधील मतदारांना भेट देत त्या ठिकाणच्या ज्येष्ठ नागरिकांची विचारपूस करत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी सोसायटीतील ज्येष्ठ महिलांनी भाऊसाहेब भोईर यांचे औक्षण करून त्यांना आशीर्वाद दिले. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून पिंपरी चिंचवड शहरामध्ये भाऊसाहेब भोईर यांच्या माध्यमातून होत असलेल्या कामांबद्दल सोसायटीमधील सभासद मतदारांनी भाऊसाहेब भोईर यांच्या कामाचे कौतुक करत आम्ही तुमच्या सोबतच असल्याच्या भावना व्यक्त केल्या.
ताई, काय नाव तुमचं?
पूनम पाटील.
बरं, आपण पाहतोय अ, महिलांना देखील अ, या ठिकाणी त्यांनी संबोधन केलेले आहे. एकंदरीत कसं पाहताय या अपक्ष उमेदवारांकडे? कारण आपण पाहतोय प्रत्येकाकडे पक्षाचं तिकीट आहे, अपक्ष उमेदवार खूप कमी असतात याच्यात आणि त्याचबरोबर दीर्घ अनुभव राजकारणात असलेले अपक्ष उमेदवार खूप कमी येतात.
अ, मला असं वाटतं ते जेव्हा इथं आले ना तेव्हा बाकीच्या आणि त्यांच्यातला एक फरक जाणवला आम्हाला की ते आम्हाला आमच्यातले एक वाटले. त्यांचा ते जन्मले आहेत तिकडे पिंपरी चिंचवड शहरामध्ये, त्यांना शहराची माहिती आहे, मुख्य म्हणजे शहराबद्दल आपुलकी आहे आणि अ, फक्त स्मार्ट सिटी वगैरे बनवण्याकडे त्यांचा कल दिसला नाही, तर कला संस्कृती अ, याच्यामध्येही मला वाटतं की त्यांचं योगदान आहे. नद्यांबद्दल ते बोलले जे काही आहे ते, तर या सगळ्या गोष्टी आम्हाला जास्त कनेक्ट झाल्या बाकीच्या उमेदवारांपेक्षा त्यांच्यामधल्या ज्या आहेत त्या. तर एकंदर आम्हाला ते आमच्यातले वाटले, त्यांचे विचार आम्हाला पटले आणि त्यांची शहराबद्दलची आस्था जी आहे ती आम्हाला जास्त पटली.
ताई, तुम्ही काय सांगाल? आपण पाहतोय अ, त्यांनी जसं ब- बोलले की भाऊसाहेबांनी या ठिकाणी वेगवेगळे मुद्दे मांडले, त्यांचं जे शहराप्रती विजन आहे त्याच्याबद्दल त्यांनी अ, वक्तव्य केलेलं आहे. तुम्हाला एकंदरीत काय वाटतं?
नाही, नक्कीच मला वाटतं की बहुतेक जिंकून येतीलच ते, because त्यांचे जे विचार त्यांनी मांडले ते आम- आपल्यातलंच वाटलं असं की असं नाही वाटलं की नाही ते जस्ट फक्त इलेक्शनसाठी फक्त आलेले आहेत. तर जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांनी जे काही फेस केले त्याच्यातनं ते ओव्हरकम केले, तर ते त्याच्यातनं असं वाटतं की नक्कीच अ, त्यांचं ते जिंकून येतीलच.
चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर हे आज वाकड परिसरात आपला प्रचार करत आहे. आपण पाहतोय ज्येष्ठ नागरिक असतील, अ, महिला असतील, त्यांचा वाढता पाठिंबा भाऊसाहेब भोईर यांना पाहायला मिळतोय. स्वतः भाऊसाहेब भोईर आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी बातचीत करूयात. भाऊसाहेब, काही दिवसच आता शिल्लक राहिलेत, प्रचारात तुम्ही आघाडी घेतलेली आहे. आपण पाहतोय वाकडच्या सोसायटींमध्ये तुम्ही जात आहे, खास करून सोसायटीवाले तुम्ही स्वतः न जाता स्वतः तुम्हाला बोलत होते, एकंदरीत काय वातावरण आहे?
नाही, अ, एक तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, मला आनंद एका गोष्टीचा आहे की मतदार जो राजा आहे तो जर राजागत राहिला तर परिवर्तन हे अटळ असतं आणि निश्चित मला तो अतिशय चांगला अनुभव ह्या निवडणुकीत होतोय, कारण का माझ्या आयुष्यामध्ये खूप निवडणुका झालेल्या आहेत, परंतु पहिल्यांदा कोणतरी स्वतःहून बोलवतात, मोठ्या मोठ्या सोसायट्या बोलवतात, माझं ऐकतात आणि मी देखील नम्र आवाहन करतो की तुम्ही लोक, सुशिक्षित लोक उदासीन असतात मतदानामध्ये, म्हणून चुकीची माणसं निवडून येतात. तुम्ही कुणालाही मतदान करा, पण मतदान करा. पण मतदान करत असताना प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक उमेदवाराची पार्श्वभूमी, त्याचा इतिहास, त्यांनी केलेलं काम, ह्या सर्व गोष्टीचं मूल्यमापन करा. त्यामध्ये मी जर योग्य असेल तर मला मतदान करा. इतकं मी नम्रपणे सर्वांना आवाहन करतोय आणि ते त्यांना पटतंय. कारण का मी माझंच मीच चांगला, मी असं नसतं. प्रत्येकाचा इतिहास तयार असतो ना, प्रत्येकाची पार्श्वभूमी तयार आहे. माझं पस्तीस तीस वर्षाचं काम आहे, माझं पंचवीस वर्ष मी महानगरपालिकेत नगरसेवक आहे. कोणतंही गालबोट कधी माझ्या आयुष्याला लागलेलं नाही. त्यामुळं लोकांना ते समजतं आणि निश्चित मला असं वाटतं की माझा देखील आता उत्साह वाढलेला आहे, कारण का लोक स्वतःहून मला अप्रोच होत आहेत आणि एवढ्या मोठ्या मोठ्या सोसायटी मला बोलून माझ्या मीटिंग घेतात. मी आजपर्यंत कधी कोणत्या सोसायटीत गेलो नाही, परंतु सोसायटी एवढी मला बोलवतात आणि पाठिंबा व्यक्त करतायत. सर्व मोठे मोठे घटक आहेत ते मला स्वतःहून पाठिंबा देत आहेत.
खरं तर आपण पाहतोय अ, तुमची प्रचाराची स्टाईल थोडी वेगळी आहे. बाकीचे उमेदवार रोड रॅली काढतात आहे, अ, शक्ती प्रदर्शन करतात, मात्र तुम्ही लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या भेटीगाठी घेतात आहे, सोसायट्यांमध्ये जातात आहे, एक अ, त्या त्या ठिकाणी बैठक अ, बैठक जी आयोजित करते त्यातला मेळाव्याचं स्वरूप येतं, एकंदरीत कसं पाहताय?
नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता रोडवर मी खूप कार्यक्रम केलेत, तीस वर्ष केले, यांचे पहिल्यांदाच कार्यक्रम होत आहेत. मी पस्तीस वर्ष कार्यक्रम करतोय कलात्मक दृष्टिकोनातून, त्यामुळे मी रोडवर आता जा गेलेलो आहे. आता लोकांच्या अंतर्मनामध्ये जाऊन त्यांना वास्तवता सांगून आणि मतदानासाठी प्रवृत्त करण्यासाठी माझा प्रयत्न आहे. आणि स्वतःसाठी स्वतःचं कार्य अहवाल काहीच नसला की मग ते तुम्हाला रो शो करावा लागतो. मला शो करायची गरज नाही, मी माझा शो झालेला आहे आयुष्यामध्ये, सर्व काही करून दाखवलेलं आहे मी, त्यामुळे मला काही शो करायची गरज नाही.
तुम्ही मगाशी एक वक्तव्य केलं जे अ, कपाट चिन्ह आहे तुमचं, तुम्ही वक्तव्य केलं की हातात कमळ ठेवलं ते कधी ना कधी ते खराब होणार, माणूस कवर तुतारी वाजवणार, माझ्याकडे कपाट आहे, या कपाटात तुम्हाला देण्यासारखं खूप काय, याच्यात भरपूर गोष्टी आहे, माझं विजन आहे, माझ्याकडे सोनं आहे, म्हणजे माझं हृदय सोन्याचं आहे. अ, काय सांगाल याबद्दल?
नाही, मला ते अचानक सुचलं की चिन्हावर जर चर्चा झाली क- म्हणजे कमळ हातात घेतलं तर कधी ना कधीतरी सुकणार आहे, तू तरी काय रोज वाजवत बसणार नाही आपण. पण कपाट हे असं आहे की त्या कपाटामध्ये भरपूर काय जपून जपणूक करून ठेवता येतं, त्यामुळे ते जपणूक करणारे संस्कारक्षम माझं कपाट आहे, त्यामुळे कपाटाकडे लक्ष द्या.
शेवटचे थोडेच दिवस राहिले, मतदारांना काय आव्हान कराल? आपण पाहतोय ज्येष्ठ नागरिक असतील, महिलांचा चांगला पाठिंबा तुम्हाला मिळतोय, त्यांनी अ, भावना व्यक्त केल्यात की भाऊसाहेबांचं मोठं योगदान राहिलेलं आहे, तीस वर्ष ते राजकारणात आहे, अ, सांस्कृतिक असेल, कला असेल, क्रीडामध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आहे, काय आव्हान कराल?
मी एकच पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून आवाहन करतो की निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे, त्यामुळं तुम्ही पक्षापेक्षाही व्यक्तीचं मूल्यमापन करा, व्यक्ती पाहूनच मतदान करा. त्यामध्ये मी जर कुठं बसत असेल तरच मला मतदान करा, कारण तुम्ही जागृत होऊन जर मतदान केलं तर ज्या भ्रष्टाचार चालतो, दडपशाही चालते, गुंडगिरी चालते, या सर्व गोष्टीला खतपाणी न बघता मतदान केलं तर त्यामुळे खतपाणी दिल्यासारखं आहे, पण त्याला मध्ये आपण सुद्धा दोषी असू शकतो. त्यामुळे तुम्ही मतदान करताना उमेदवाराची पार्श्वभूमी पाहूनच मतदान करावं.
काय वाटतं विजयाचा विश्वास? थोडेच दिवस राहिले, निकाल पण जवळ आले, मतदान पण जवळ आले, काय सांगाल?
नाही, मी- मला अगोदर अ, थोडं अ, म्हणजे मला भीती वाटायचं काहीच कारण नव- नव्हतं, परंतु एवढा मोठा मतदारसंघ आहे. पण मी तुम्हाला सांगतो, निवडणूक आली की माझ्या अंगात येत नाही. मी तीसही वर्ष काम करत असतो आणि चार महिने मी हा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. एक लाख बारा हजार तीनशे चौऱ्याण्णव लोकांपर्यंत मी पोहोचलेलो आहे. त्यामुळं मला निश्चित शंभर टक्के माझ्या विजयाची खात्री आहे.
नक्कीच पाहतोय भाऊसाहेबांनी त्यांच्या विश- विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. मी निवडणूक आल्यावर अंगात माझ्या अंगात येणारा मी तो माणूस नाही, मी कायमच जनतेमध्ये असतो, असं देखील भाऊसाहेब भोईर यांनी बोलून दाखवलेलं आहे. कॅमेरामॅन महाराज शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.